आपल्याला बाबा भेटले आहेत. बाबा कुठले आपण?
आपण पालीचे.
पालीचे. किती वर्ष झाला आपण येत आहेत इथलचे?
पाली खंडोबा. काय?
कुठं आलं पाली आम्हाला माहिती नाही.
सातारा.
सातारा. किती वर्ष झाला आपण येत आहेत?
मस्त 36 वर्ष झाली.
36 वर्ष झाली गडावरती येत आहेत. कसं वाटतं तुम्हाला?
आपला कुळस्वामीच आहे, आपलं गावच आहे पाली खंडोबा, त्यामुळे पालीतनं इकडं आले.
पहा. अच्छा, बरं बरं बरं. काय म्हणणं काय बरं, हे सगळ्यांना सांगू शकता का? तुम्हाला माहिती असेल का इथं वरती आणि इथं खाली दोन मंदिरं कसं काय?
खाली मंदिर म्हणजे कसं, एक म्हातार होतं 80-85 वर्षाचं, तेव्हा हे सगळं जंगलच होतं. मग ते म्हातारं पाणी खायनं वर नेत होतं. मग आता पुन्हा म्हणला जो आता काय मला काय वर चढता येणार नाही, आम्ही आपलं जातो म्हणला, काही येणार नाही पुन्हा खाली. मग देव म्हणले खाली तुम्ही, तो चलतो पुढं. मग देव मागं आणि तो पुढं. मागं बघितल्यानंतर तिथंच मग ती स्वयंभू मूर्ती झाली खायच्या डोंगरावर, म्हणून नवागड म्हणतात त्याला.
हा,
हे जुनागड,
जुन्या गडाची काय हे इतिहास आहे?
जुन्या गडावरनं देव आला खाली, वरून देव आला.
वर्ण देव आलेला आहे म्हणजे पहा देव.
हा, मेन ठाणं म्हटल्यानंतर तिकडं आधी महिला हैदराबादच्या अलीकडं
हो,
कर्नाटकमध्ये आहे, बिदर जिल्ह्यामध्ये. हा, बिदर. हा, बिदरवरनच पालीला आले आणि पालीतनं जेजुरीला आणि जेजुरीतनं नव्या गडावर.
तर ह्या गडाचा इतिहास.
महाराष्ट्रात 2500 ठाणे आहेत बारीक मोठी, तर महाराष्ट्रात दोन ठाणे मोठी आहेत, एक पाली आणि एक जेजुरी.
पहा पहा पहा, आपण पाहू शकतो की आपलं संस्कृती देव देखील भक्तासाठी डोंगरावरनं खाली येऊ शकतो.
होय,
तर माणूस आपण माणूस म्हणून आपण माणसांना मदत का करू नये?
केली पाहिजे.
केलीच पाहिजे. पहा आपली किती संस्कृती विखुरलेली आहे हे आपण ह्या नजरेमधून पाहू शकतो. पहा हे डोंगर कुठे, जुनागड आणि नवीन गड तर इथून दिसतही नाहीये. पहा देव देखील भक्तांच्या आकेला धावून येतो याचं हे जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला भेटलं आहे. आणि आता सध्या ही बऱ्याच युवा पिढींना ही माहिती नाहीये की जुनागड काय आहे, नवीन गड काय आहे. माऊलीनं आपल्याला खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगितलेलं आहे.
येते ती म्हणजे
धन्यवाद माऊली. येळकोट येळकोट जय मल्हार.
काय मला.
आपण बराच गड चढलो आहोत आणि आता एक खंडेरायापर्यंत पोहोचत आहोत. हे आता रस्ता आपल्याला थोडाच राहिलेला आहे. आता हे व्ह्यू पाहू शकता माऊली, किती निसर्गरम्य वातावरण आहे. असा बारीक थंडावा दिसतो लागतं ह्या वाऱ्यामध्ये. किती पहा हे डोंगर किती मस्त साजूक आहेत. आणि आपण पाहू शकतो खंडोबा रायाचं आपण आता पोहोचलेलोच आहोत. आपण पूर्ण डोंगर असा चढ करत आहोत. आता एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला अजून गड चढायचा आहे. पहा पहा किती आपल्याला श्वानामध्येही लोकांना खंडेराय दिसतात. हे आपलं किती मोठं प्रतीक आहे आपल्या संस्कृतीचं. श्वानांना देखील देवाचं रूप दिसतं आपल्याला. पाहू शकता. पहा.
किती श्वानांना देखील किती प्रेमळ मनाने पाहिले जातं. किती आपली चांगली संस्कृती आहे हे आपल्याला पूर्ण विश्वाला, पूर्ण जगाला दाखवायचे आहे. मग पहा, गड चढण्यासाठी किती पाहू शकतो. आजीचं वय किती आहे? किती आहे वय आजी आपलं? 50. कुठून आलात आपण?
आम्ही नांदेड जिल्ह्यात.
नांदेड जिल्ह्याचे आहेत माऊली. कितवी वर्षे आपलं वारीत येण्याचं आहे?
म्हणजे 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले. गड किती वर्ष झालं चढतायत आपण?
आता बकळ वर्ष, 10 वर्ष बी चढल्या.
10 वर्ष चढल्यात. पहा किती किती उत्साह, किती उत्साह आहे,
हेच वाट आहे. हा, किती उत्साह आहे बघा,
किती उत्साह दिसतो आपल्याला. आणि इकडचा व्ह्यू पाहू शकतो आपण, किती चांगला आहे. भक्ताच्या हाकेला धावून खंडेराय गड उतार झाले होते. आणि हा आपला खंडेरायाचा जुना गड, ज्यालाच आपण कडे पठार असं म्हणतो. तर पाहू शकतो आपल्या संस्कृतीमध्ये देव देखील भक्तांच्या हाकेला धावून येतो. तर आपण आपल्या माणुसकीने आपण माणसाची मदत का नाही केली पाहिजे, याचं एक उत्तमभूत उदाहरण आपल्याला या डोंगरामधनं दिसतं. आता काही क्षणात आपण वरती पोहोचत आहोत. पहा, सगळे आपल्या जालना जिल्ह्यातले म्हणजे आपल्या सगळ्या घरातले माणसं पोहोचले आहेत. तर यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. कसं वाटलं तुम्हाला गड चढताना माऊली?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. किती वर्ष झाला आपण सगळे येत आहेत? पहिलीच बारी.
पहिलीच वारी.
पहा, पहा माऊलींचं वय पहा, किती किती उत्साह दिसतोय एवढा गड.
आपण आपले नाव सांगा, गाव सांगा. सांगा गाव तुमचं?
बसवराज कुरवार, आळंदी.
अंबादास जाधव, शिवणगिरी, मंठा तालुका.
सुमन वसंता जाधव, राहणार शिवणगिरी.
गणेश जाधव, शिवणगिरी, तालुका मंठा.
विठ्ठल जाधव, तालुका मंठा, जिल्हा जालना, तालुका मंठा.
तू सांग माऊली.
कविता भगवान मालेराव.
गाव?
जाधव, शिवणगिरी जाधव.
मनोहर जाधव, मीराबाई जाधव.
सगळ्यांनी आमचं चॅनल आहे युट्यूबला मराठी धडाका, याला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता की तुम्ही कसा गड चढला, गडांवरती कसे अडथळे होते तरी आपण पार केले, हे आपण सगळ्यांना दाखवूया. आणि आपली संस्कृती ही आपल्या सगळ्या विश्वामध्ये आपल्याला आपली संस्कृती दाखवायची.
एक मिनिट, एक मिनिट. हा, बोला.
पुष्पा धानुरा, राहणार धानुरा, सिंदखेड राजा, तालुका बुलढाणा, जिल्हा.
सांगा.
शांताबाई मधुकर उगले.
अय,
पाहू शकता आपण गड चढलो आहोत. किती सुंदर असं वातावरण गडावरती आहे.
काय टुरिस्ट म्हणजेच खंडोबा प्रेमी गडावरती आलेले आहेत. पहा, पाहू शकतो आपण. वाव, किती सुंदर असा व्ह्यू आहे. आपण काय माहिती जाणून घेऊया.
लोकांच्या सोयीसाठी म्हणजे तसं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे जेजुरीचं जे ठाणं आहे ते पण आहे आणि हे पण आहे. आणि शिवाजी महाराजांनी शहाजीराजांची भेटीचा पण एक प्रसंग इथे दिलेला आहे, ते आपण नव्या गडावरती पाहतो. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये महादेवाची मंदिरं मोठ्या प्रमाणात आहेत. कारण एक.